Amravati जिल्ह्यातील पोलीस खात्यात खळबळ उडवणारी घटना घडली आहे. चांदूर रेल्वे पोलीस ठाण्यात अटकेत असलेला 32 वर्षीय नितेश मेश्राम याचा पोलीस कस्टडीत मृत्यू झाला होता. आता त्या प्रकरणात ठाणेदारासह 10 पोलिसांवर थेट खुनाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. 11 जून 2024 रोजी चांदूर रेल्वे ठाण्याच्या लॉकअपमध्ये नितेश मेश्रामचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू मारहाणीमुळे झाला होता हे न्यायालयीन चौकशीत स्पष्ट झालं. शिवाय पोस्टमॉर्टम अहवालात शरीरावर अनेक जखमा, हाडं मोडलेली आणि मृत्यूचं कारण शॉक असं नमूद करण्यात आले. या धक्कादायक खुलासानंतर चांदूर रेल्वेचे तत्कालीन ठाणेदार अजय अहिरकर तसेच 10 इतर पोलीस कर्मचाऱ्यांवर कलम 302 अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल. मृतकाच्या नातेवाईकांनी आधीच पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन केलं होतं. पोलिसांच्या मारहाणीने मृत्यू झाला असा त्यांचा ठाम आरोप होता. न्यायालयाच्या आदेशानंतर अखेर फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक निलेश गावंडे आणि API Manoj Kalbande यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. अमरावती जिल्हा न्यायालयाने 13 जून 2024 रोजी नितेश मेश्राम विरुद्ध वॉरंट जारी केले होते. वॉरंट तामील करण्यासाठी चांदूर रेल्वे पोलिसांनी 10 जून रोजी रात्री त्याला अटक करून ठाण्यातील लॉकअपमध्ये ठेवले. 11 जून रोजी पहाटे 2 वाजता त्याची अटक दाखल करण्यात आली. पहाटेपासून दुपारपर्यंत त्याची देखरेख प्रवीण मेश्राम, असीम गवळी, अमोल दोहे आणि प्रशांत डोके या पोलिसांकडे होती. सकाळी 8 ते दुपारी 2 दरम्यान आरोपीला लॉकअपमध्ये ठेवण्यात आले असताना त्याच्यावर मारहाण झाल्याचा संशय निर्माण झाला. दुपारी आरोपीला न्यायालयात हजर करण्यासाठी बाहेर काढले असता त्याला चक्कर येऊन तो कोसळला. त्यानंतर त्याला ग्रामीण रुग्णालयात नेले असता उजव्या खांद्याचे हाड तुटल्याचे डॉक्टरांनी सांगितले. मात्र उपचाराऐवजी त्याला न्यायालयात नेण्यात आले. न्यायालयाने उपचाराची गरज लक्षात घेऊन त्याला रुग्णालयात दाखल करण्याचे आदेश दिले, पण उशिरा कारवाई झाली. अखेर 13 जून रोजी संध्याकाळी 5 वाजताच्या दरम्यान इरविन रुग्णालयात त्याचा मृत्यू झाला. न्यायालयीन आदेशानुसार दोषी पोलिसांवर कारवाईचे आदेश दिले असता या प्रकरणी चांदूर रेल्वे तत्कालीन ठाणेदार अजय अहिरकर, हवालदार राजकुमार जैन, विशाल रंगारी, अश्विनी आखरे, सरिता वैद्य, प्रवीण मेश्राम, असीम गवळी, अमोल घोडे आणि प्रशांत डोके यांच्यासह इतर पोलिसांवर गुन्हे दाखल झाले आहेत. या घटनेने जिल्हा पोलीस दलात खळबळ उडाली असून आता ग्रामीण पोलीस अधिकारी या प्रकरणात कोणता तपास करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
न्यायालयाने भाजप पोलिसांना आदेश दिले आहेत. दोषी पोलिसांना अटक आहे. चांदूर पोलीस तत्कालीन पोलीस निरीक्षक 8 पोलीस कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल.
प्रकरण काय आहे, किती प्रकरण?
या प्रकरणी अपराध क्रमांक 84/2015 मध्ये अटक वॉरंटमधील आरोपी नामे नितेश मेश्राम यांना चांदूर रेल्वे पोलिसांनी अटक केलेली होती. 10/6/24 ला अटक केलेली होती आणि 11/6/24 ला त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यासाठी लॉकअपमधून बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालय चांदूर रेल्वे या ठिकाणी वैद्यकीय तपासणी केली होती. त्या वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी त्या संबंधित आरोपीला जिल्हा सामान्य रुग्णालय Amravati या ठिकाणी उपचाराकरता पाठवण्यास सांगितले होते. परंतु संबंधित अधिकारी आणि अंमलदारांनी त्याला उपचाराकरता न नेता माननीय सक्षम न्यायालयासमोर हजर केले व त्याच्या बाबत मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड चे आदेश पारित झाले. या पारित झालेल्या आदेशानंतर त्यांनी त्याला मध्यवर्ती कारागृह Amravati या ठिकाणी भरती केले. नमूद आरोपी याची मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी तब्येत बिघडल्याने त्याला तेथून मग जिल्हा सामान्य रुग्णालय Amravati या ठिकाणी भरती करण्यात आली आणि उपचारादरम्यान सदरचा आरोपी मरण पावला. याबाबत संबंधित आरोपीच्या नातेवाईकांनी आक्षेप नोंदवला होता आणि त्याची पुढे न्यायालयीन चौकशी पण आदेशित करण्यात आली होती आणि न्यायालयीन चौकशी करण्यात आलेली होती. न्यायालयीन चौकशीमध्ये तत्कालीन ठाणेदार आणि इतर 8 पोलीस अंमलदार हे दोषी आढळल्याने फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरुद्ध अपराध क्रमांक 00/2025 कलम 302 34 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरचं प्रकरण हे ग्रामीण पोलिसांकडे वर्ग करण्यात येत आहे.